जिथं साहेब आहे तिथं आपण आहे.
जय भीम, जय शिवराय. महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन ही गोरगरीब, वंचित, पीडित आणि शोषित कामगारांच्यासाठी अहोरात्र आणि सांगल त्या ठिकाणी, सांगल त्या वेळेस जे काही पीडित कामगार आहेत त्यांना न्याय देण्यासाठी हक्काने उभे राहते आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शांत बसत नाहीये. वाई नगरपालिकेचा जर आपण विषय घेतला तर वाई नगरपालिकेमधील कंत्राटी सफाई कामगार आहे. या वाई नगरपालिकेतील कंत्राटी सफाई कामगार यांनी त्यांना कायम करावं म्हणून दोन हजार तेवीस पासून सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे लढा चालू आहे. त्या संदर्भामध्ये त्याची दखल अप्पर कामगार आयुक्त यांनी घेतली आणि अप्पर कामगार आयुक्त यांना योग्य वाटलं की ह्या कामगारांना परमनंट करा म्हणून अप्पर कामगार आयुक्त यांनी हे प्रकरण औद्योगिक न्यायालयाला वर्ग केलं. म्हणजे हे जे काही कंत्राटी सफाई कामगार आहेत हे संपूर्ण स- कंत्राटी सफाई कामगार हे वाई नगर परिषदेचे सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या आधिपत्याखाली येतात. परंतु म्हणाय ना ते कामगार मेला चालेल, परंतु कंत्राटदाराबरोबर सरकारी कामगार आधी सोपवला पाहिजे. आणि सरकारी कामगार अधिकारी जर कंत्राटी कंत्राटदाराबरोबर जर सोपवला नाही तर कंत्राटदारांनी यांचा जो मलिदा खाल्लेला असतो, यांच्या जे माथ्यावरचे पैसे खाल्लेले असतात ते द्यायचे कुणाला, तर ते सरकारी कामगार अधिकाऱ्याला द्यायचे आणि प्रकरण रफादफा करायची. याबाबत या कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन मिळावं म्हणून आम्ही वाई नगरपालिकेला आंदोलन लावलं. त्यांनी आम्हाला याबाबत न्याय दिला नाही म्हणून आज गेली बरोबर एक वर्ष झालं, बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयुक्त तथा संचालक नगर परिषद नगरपालिका येथे आम्ही आंदोलन लावलं. या आंदोलनाची महाराष्ट्र राज्याच्या आयुक्त तथा संचालकांनी दखल घेतली आणि विना विलंब तात्काळ ह्या कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन द्या म्हणून वाई नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना आदेश पारित केला. हा आदेश पारित केला याचा राग मनात धरून आणि हा सूड उगवण्याचा धरून आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस तीनशे पासष्ट दिवस झाले ह्या कामगारांना कामापासून वंचित ठेवलं आणि ह्या आदेशाची अंमलबजावणी होऊ नये आणि ह्या आदेशाप्रमाणे ह्या कामगारांना वेतन मिळू नये म्हणून याची संपूर्ण पुरेपूर काळजी ह्या सरकारी कामगार अधिकाऱ्याने घेतली. म्हणजे कोण, ह्या ज्या अदिती वालावलकर आहेत, मुंबईमधून मुंबईमधून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून आलेल्या या आदी वालावलकर आज सातारा जिल्ह्यामधील अनेक गोरगरीब जे कष्टकरी कामगार आहेत यांचं शोषण करून यांच्या माथ्यावरच, यांच्या लाकरा बाळांच्या तोंडामधील मुखातलं अन्ना पाण्याचं हे घास हिसकावून घेण्याचं षडयंत्र या आदिती वालावलकर करत आहेत. त्याच अनुषंगाने होडियार कंपनी वाई आणि रेल ग्रेन कंपनी वाई या कंपनीमध्ये पहिले माथाडी कामगार नोंदीत असताना या आदिती वालावलकर माथाडी सचिव आणि हा माथाडी निरीक्षक यांनी संगनमताने
सातारा जिल्ह्यातले माथाडी कामगार नेते संयुक्त सरचिटणीस माननीय किशोर धुमाळ साहेबांनी त्यांनी यांचं मनोगत व्यक्त केलं. कामगारांच्या हितासाठी अहोरात्र झगडणारा नेता म्हणून आज त्यांची सातारा जिल्ह्यामध्ये ख्याती आहे. मात्र खेदाने एक गोष्ट सांगावीशी वाटते, सरकारनं शिक्षण घालवलं, आरक्षण घालवलं, त्याच पद्धतीनं सरकारी नोकऱ्या घालवल्या आणि ठेकेदार नावाचं बांडगुळ जन्माला सरकारने घातलंय. आणि ठेकेदार नावाचं बांडगुळ जोपासण्यासाठी मग जिल्हा परिषदेचा जिल्हा आरोग्य अधिकारी तो भिकारपोट महेश खलिपे असेल किंवा वाई नगरपालिकेचा आरोग्य अधिकारी ती भिकारपोट शिव असेल, या लोकांनी ठेकेदाराबरोबर मिलीभगत करून कामगारांचं वाटोळं कसं करता येईल, त्यांच्या टाळूवरचं लोणी कसं खाता येईल याचा प्रामुख्याने उपक्रम चालवलेला आहे. आम्हाला कोणतरी न्याय दिला म्हणून आम्ही सहाय्यक कामगार आयुक्ताच्या कोर्टामध्ये जायचं आणि सहाय्यक कामगार आयुक्ताच्या कोर्टामध्ये सहाय्यक कामगार अधिकारी, सरकारी कामगार अधिकारी त्यांनी फक्त कागदाला कागद द्यायचा, आमच्या समोर ठेकेदाराला फोन लावायचा, तुम्ही असे घेऊन या, तुम्ही तसे घेऊन या, तुम्ही हे आणू नका, तुम्ही ते आणू नका.
सरकारी कामगार.
म्हणजे कामगार युनियनचा माणूस तिथं बसलेला असताना ठेकेदाराला सावध करायचं, पण ते गोड म्हणून सावध करण्याचं काम या आदिती वालावलकर मॅडमनी केलेलं मी अनेकदा स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळे हे सगळे भिकारपोट अधिकारी आहेत, त्यांना भस्म्या रोग झालेला आहे, त्यांना पैसा कमी पडतोय म्हणून हे मड्याच्या टाळूचं लोणी खायचा प्रकार करतात. म्हणून काल कोल्हापूरला आम्ही कोल्हापूरचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांची भेट घेतली. या सगळ्या गोष्टी त्यांना समजून सांगितल्या. सफाई कामगारांचं या डॉक्टर नारायण खलिपेनं दोन कोटी छत्तीस लाख रुपये ठेकेदाराबरोबर संगनमत करून कसं खाल्लं हे कागदोपत्री पुरावा दिलेला आहे. आम्ही मात्र पंधरा ऑगस्टला राज सफाई राज्यमंत्री, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांच्या निवासस्थानाच्या बाहेर आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या आंदोलनाची दखल घेऊन जर सहाय्यक कामगार आयुक्ताला जाग नाही आली तर मग मात्र माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्याची पूर्ण आरपीआय, वेगवेगळ्या आघाड्या, त्यांच्या अध्यक्ष, पदाधिकारी सगळे आम्ही माता महाराष्ट्र जनविकास मातई ट्रान्सपोर्ट आणि कामगार युनियन म्हणजेच किशोरभाऊ धुमाळच्या पाठीशी ठामपणे उभं राहू. आज आम्ही आरोग्य मंत्र्यांच्या दारासमोर आंदोलन करतोय. उद्या याच किशोर भाऊला त्यांच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन कामगार मंत्र्याच्या घराच्या बाहेर ठिय्या मांडावा लागला तरी बेहतर. ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे, जयकुमार गोरे, जयाभाऊ, तुम्ही लक्ष द्या, अन्यथा आम्हाला उपद्रव मूल्य वाढवावं लागेल याची गंभीर नोंद घ्या. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय.